हाय, नमस्कार, शुभ दुपार. तर आज दुपार झाले, दुपारी ब्लॉगला सुरुवात केली. तर आपले गणपती बाप्पा, आपले गणपती बाप्पा. तर आरती ही सकाळी सगळं झालं. नंतर खालच्या गणपतीला पण मोदक बनवलेले 21 आणि ह्या पण गणपतीला 21 मोदक बनवलेले. आणि आरती ही सकाळी झाली, सगळं झालं. आणि शंकरपाळ्या करायच्या होत्या, शंकरपाळ्या पण करून घेतल्या. सगळं काय शेअर करत बसले नाही. चालले कोंडव्याला. तर चला, बसलाय जय आणि सासूबाई बसल्यात. इकडं आहे आपला गणपती बाप्पा. आलोय आम्ही आता कोंडव्याला. यश, हाय कर, कर हाय, ए हाय कर ना. बसने जाणार आहे आणि नंतर रिटर्न येणार आहे. गौरी आत घ्यायचे आहेत ना, आज गौरी येण्याचा दिवस आहे. तर गौरीला आत घेण्यासाठी मी सकाळी फोन केला होता या गौरी घ्यायला. तर आम्ही आता चाललोय, बसलोय आम्ही बसमध्ये. स्वारगेटमध्ये आलोय आता. स्वारगेट आहे बाहेर.
आम्ही चाललो होतो कोंडव्याला. तर मावस सासूबाईंच्या घरी महालक्ष्मी येतात, तर त्यांचं स्वागत करण्यासाठी, त्यांना घरामध्ये घेण्यासाठी आम्ही चाललो होतो.
उतरलोय आता मार्केट यार्डमध्ये. आम्ही आता चाललोय कोंडव्याला रिक्षामध्ये. आता रिक्षा भेटते का बघू.
घरी आलो, चहा पाणी झालं, थोडा वेळ गप्पाही मारल्या आणि नंतर चालू झाला आमचा कार्यक्रम. तर आत महालक्ष्मीला आतमध्ये घेण्यासाठी रांगोळी काढली जाते, लक्ष्मीचे स्वागत करण्यासाठी. तर रांगोळी काढायचं चालू आहे आमचं.
आलोय आम्ही आता इथं कोंडव्यामध्ये सोना मावशीच्या घरी. अलकाताईचं चालले रांगोळी करायचं. इकडं आहे त्या मोठ्या मावशी, सासूबाईंच्या मोठ्या बहीण. आता घेणार आहे लक्ष्मी आतमध्ये.
मी आणि अलकाताई दोघीजण मिळून रांगोळी काढतोय. तर मला टिपक्यांची रांगोळी येते, तर मी टिपक्यांची रांगोळी काढते आणि अलकाताईंना डिझाईनची रांगोळी येते, तर त्यांनी डिझाईनची रांगोळी काढली आणि लक्ष्मीची पावलं ही पण काढली. तर आमचं दोघींचं चाललंय रांगोळी काढून लक्ष्मीच्या स्वागताची तयारी. तर पूर्ण घरामध्ये लक्ष्मीची पावलं काढली किचनपर्यंत आणि त्याच्यावरून हळदी कुंकू टाकलं. मोठ्या मावशींची चालली होती इथं तयारी संध्याकाळची. भाजी ही चिरून घ्यायची, निवडून घ्यायची. आणि इकडं मी रांगोळी काढली. तर तुळशीजवळ अशी रांगोळी काढली मी. लक्ष्मींना ज्यावेळेस आपण आतमध्ये घेतो त्यावेळेस तुळशीजवळच पूजा केली जाते लक्ष्मी मातेची आणि मग नंतर घेतली जाते लक्ष्मी आत. मोठं असं गमेलं घेतलं, त्याच्यामध्ये गव्हाची रास मांडले आणि त्याच्यामध्ये लक्ष्मी आणि लक्ष्मींची छोटी दोन बाळं ठेवली. लक्ष्मींच्या डोक्यावरती दोन ब्लाऊज पीस दोघींवरती ठेवले, मंगळसूत्र ठेवले आणि आता त्यांना हळदी कुंकू अक्षदा वाहून त्यांची पूजा करून पाच जणी सुवासनी त्यांची पूजा करतील आणि आतमध्ये घेतील.
पहिल्यांदा अलकाताईंनी पूजा केली. तर मावस नणंदबाई आहेत त्या,
तर त्या पळसदेववरून आल्या होत्या, पंढरपूरच्या मावशीच्या मुलगी आहे अलकाताई. तर आता मी करून घेते लक्ष्मी मातेची पूजा. तर चालू आहे माझं, मी हळदी कुंकू लावलं, लक्ष्मी मातेला फूल वाहिलं, नंतर तुळशी मातेची पण पूजा करून घेतली. तर तांदूळ अक्षदा वाहिल्या. आता करून घेते किरण. तर किरण पण करून घेते. तर 5 जणी सुवासिनींनी पूजा करून लक्ष्मी मातेला आतमध्ये घेतात. नंतर त्यांच्या शेजारच्याच ह्या आहेत, त्यांनी पण पूजा करून घेतली.
हा, तुला लावा गणपतीला.
गणपतीला आधी. म्हणा गणपती. म्हणा गणपती. गणपतीला पण लावायचं.
मस्त लावायचं.
मी पहिल्यांदाच घेतल्या लक्ष्मी अशा आतमध्ये.
कशाच्या पावलाने आल्या? लक्ष्मी आल्या.
धनलक्ष्मीच्या पावलाने.
लक्ष्मी आल्या.
तो विचार.
कशाच्या पावले आल्या?
लक्ष्मीच्या पावलाने आल्या. धनधान्याच्या, पैशा पाण्याच्या, सोन्या चांदीच्या, असं म्हणत जायचं.
कशाच्या पावलाने आल्या? धनधान्याच्या पावली आल्या.
मुलाबाळाच्या असं म्हणत जायचं.
कशाने आल्या? कशाने आल्या? कशाने आल्या?
खूप छान वाटलं, लक्ष्मीची थोडीफार सेवा करायला भेटली. आणि आता आम्ही घेतोय हाताचे असे छाप मारून लक्ष्मींना आतमध्ये. तर अलकाताईंनी घेतलं होतं गौरी लक्ष्मींना आणि मी छाप काढत होते हाताचे.
वाजवायच्या टायमाला वाजवलं नाही, आता वाजवलं. चल आता. अरे इशू, एवढी सर्दी झाली.
छान असं लक्ष्मी मातेचं स्वागत झालं आणि आता थोडा वेळ इथं लक्ष्मी माता विसावा घेतील, त्यांना चहा पाणी दिलं जाईल, मग नंतर त्यांची स्थापना होईल. तर आमची थोडीफार इथं तयारी चालली, साड्याही नेसवायच्या. तर अलकाताई एका देवीला साडी नेसवतात आणि मी एका देवीला साडी नेसवते. मी कधी अशी देवीला साडीही पण नेसवली नव्हती, पण पहिल्यांदाच मी नेसवली आणि मला खूप छान जमली साडी नेसवायला. आणि पटकन आज आली, पण असा खूप वेळ लागला की खूप असं हे झालं असं नाही, लगेचच साडी पण नेसवता आली. आणि छान अशी प्लेटांची साडी नेसवली आम्ही, प्लेटा पाडून काष्टा साडी टाईपमध्ये साडी नेसवली आणि छान अशी साडी नेसवून झाली. आता पदर घेऊन बघते देवीला, नंतर कंबरपट्टा लावायचा, नंतर मुकुट लावायचा आणि व्यवस्थित अशी लक्ष्मी मातेला सजवून घेतलं. मी ना कधीच कुणाला अशी साडी ही नेसवली नव्हती. लहान मुलींना पण कधी साडी नेसवायचा प्रसंग आला नाही आणि कधीच कुणाला नेसवली नाही. फक्त माझी मीच माझी मी स्वतः नेसायची. आणि आज पहिल्यांदा लक्ष्मी मातेची मी साडी नेसवली आणि खूप छान मला मस्त वाटलं की मला जमली पण साडी नेसवायला आणि खूप छान आली साडी. तर आता मी बनवते लक्ष्मी मातेची ओटी भरण्यासाठी खण. तर ब्लाऊज पीस घेतला आणि ब्लाऊज पीसचा खण बनवून ठेवते आता लक्ष्मी मातेची तिथं. आता लक्ष्मी मातेला कंबरपट्टा बांधायचा राहिला होता, तर आम्ही दोघी पण कंबरपट्टा बांधून घेतोय. सगळं दागिनेही तर घालून घेतले, कंबरपट्टा आणि मुकुट राहिला होता घालायचा. तर आधी कंबरपट्टा घालून घेतो आणि नंतर मग मुकुट घालून घेतो. लक्ष्मी आल्यानंतर त्यांना चहा पाणी झालं होतं. किचनमध्येच देवाच्या तिथं त्यांना ठेवलं होतं, त्यावेळेस त्यांना चहा पाणी दिलं. आमच्या साड्याही नेसून होस तर तयार झाल्यात आपल्या पूर्ण लक्ष्मी माता. तर खूप छान आणि सुंदर त्यांचं तेज चमकतंय. तर आता भाजी भाकरीचा नैवेद्य झाला होता, तर आता भाजी भाकरीचा नैवेद्य झाकून घेते अलकाताई. आणि इथं मध्ये चौरंगावरती पहिलेच बसवले होते गणपती बाप्पा. तर समयाही लावून घेतल्यानंतर पूर्ण सगळं झाले सजावट देवीची. आणि भाजी भाकरीचा नैवेद्य झाकून घेतला. नंतर त्यांच्या बाळांची पण पूजाही करून घेतली, त्यांना ड्रेसही घातले आणि त्यांना पण भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला. आणि आता दुसरं काही सगळं मांडायचं नसतं, दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं मांडायचं असतं फराळाचं. आपण फराळाचंही जे बनवलेलं असतं ते उद्याच ठेवतात. आज फक्त भाजी भाकरीचा नैवेद्य आणि 5 धान्याच्या राशी मांडलेल्या असतात.
स्थापना ही करून चांगलं छान असं डेकोरेशन झालं, सगळी सजावट करून धान्य मांडल्यानंतर नैवेद्य पण ठेवला. भाजी भाकरीचा आज नैवेद्य असतोय, तर नैवेद्यही ठेवला त्यांना. आणि आमचं पण जेवणही झालं. आणि इकडं मामी त्यांचं मावशींचंही जेवायचं चालू आहे. आणि आता आम्ही चाललोय घरी. चला चला तर मग रात्री आम्ही चाललो होतो, पण काही गेलोच नाही, उशीर झाला म्हणून थांबलो परत. तर आता सगळी देवीची तयारी झाली, सगळी तयारी करून घेतली, सगळं नैवेद्यही सगळं ठेवून घेतले देवांना. स्वयंपाक ही पण बनवून झाला आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक ही सकाळपासून तेच चालू होतं, सगळं बनवायचं, देवी पुढं राशी मांडायची, फळं सगळं ठेवायचं. झालाय स्वयंपाक ही.
इकडे चाललंय मावशीचं. ह्या 2-4 चपात्या करायच्या राहिल्या तर त्या चपात्या करतात. इकडे हो सुना मावशी, इकडे आहेत अलकाताई सुना मावशी. हां, अलकाताई सुना मावशी. तर ह्या सुना मावशी यांच्याच घरी आलोय आम्ही. तर झालं सगळं स्वयंपाकी सगळं करून झालंय, नैवेद्यही दाखवून झालंय. आता आरती करणार आहे. आज आधी आम्ही सगळेजण आवरणार आणि नंतर मग आरती करणार. तर इकडं पण मावशीचे चाललेत चपात्या बनवायच्या, थोड्या चपात्या बनवायच्या राहिल्यात तर ते चाललेत बनवायच्या. चला,
आम्ही जेवणही पटकन केलं, जाण्यासाठी पण उशीर झाला आहे म्हणून नको म्हटल्यामुळं परत आम्ही राहिलो. तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग. सगळ्या राशीही मांडून ठेवले होते, जे फराळाचंही बनवलं होतं ते ठेवलं होतं. गौऱ्यांना हारही घालून घेतले होते महालक्ष्मींना, नंतर फराळाचं, नंतर पुरणपोळीचा नैवेद्य, सगळं झाली होती तयारी. ते काही सकाळपासून शेअर केलंच नव्हतं. आम्ही दोघी चौघींनी मिळून पटकन असा स्वयंपाक केला पुरणाचा. 12पर्यंत नैवेद्य दाखवायचा असतो तो पुरणपोळीचा. तर सगळं झालं.
देवीची आरती. इकडं आहेत कुणाल भाऊजी, मावशी. आता आरती करून घेतो. सगळ्यांनीच आवरले. इकडे तन्मय पण बसलंय. सगळ्यांचंच झालंय आवरायचं. अलकाताई पण तयार झाल्यात. इकडे आहेत मोठ्या मावशी. सगळेजण झाले तयार. चला आता आरती करून घेतो.
कुणाला बघता आपल्यासारखंच आहे की तसं काय नाही.
इकडे आहेत कुणाल भाऊजीचे मित्र आले, ते पण आहेत आरतीला. नवदने प्रसन्न होशी निजदाशा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पूर्वीलाशा, नरहल तल्लीन झाला पद पंकजलेशा. निज मार्गचारी भगवते पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय.
घरातल्या देवाला आधी करा, मग सगळ्याला.
गेल्या वर्षी रेशमाच्या पोरीला लय मजा. नको म्हण.
छान अशी देवीची आरतीही झाली, दर्शन घेतलं, देवीचं पाया पडलो, हळदी कुंकूही वाहून. आणि आता जेवणासाठी ताटं करून आणल्यात. तर मावशी म्हणल्या तुम्ही जेवण करून घ्या सवासणी आधी. सवासण्या जेवायला घातल्या त्यांनी. बसलो आम्ही सर्वजण जेवायला. तर चालू आहे आमचं जेवण करायचं. जेवण करून झाल्यानंतर आमच्या ओट्या भरायला दिल्या. तर अलकाताईने आमच्या ओट्या भरल्या आणि मी अलकाताईची ओटी भरली. आज सुवासण्यांची ओटी ही भरलेली चांगली असते. लक्ष्मीच्या रूपात आलेल्या असतात सुवासनी, तर सुवासण्यांची ओटी भरलेली आज चांगली असते, त्यामुळं आमच्या ओट्या भरल्या.
नाही, मानानच हे असतंय ग. हा. तुम्ही घरातल्याच आहे ना, की पाहुणी की असं असतंय.
मम्मा, आपल्याला जायचे का बसनी का ते येत आहे?
हो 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 हो, पुढं नको का?
चमकत जायचं परत आणि परत घरी आपण चमकत.
काय करायचं? गाणं का?
सुवासनींच्या वाट्याही भरून झाल्यानंतर आम्ही गौराईसोबत लक्ष्मीसोबत फोटो काढले, व्हिडिओ काढला.
चला आता आम्ही चाललो. सगळे झाले फोटोही काढायचं, कार्यक्रम छान असा झाला. इकडं आहेत मावशी, सगळेजण आहेत. चला जातो आता आम्ही. चला येऊ का?
या.
चला हो.
नाही, थांब, मला कुणाला
काय दाखवते, चला आता.
आलो त्यावेळेस काय घर दाखवायचं झालंच नाही. मग आत्ता चाललो होतो तर म्हटलं थोडंसं दाखवावी झलक. तर दोन दोन मजली आहे घर मावशीचं. एका मजल्यावरचे भाड्यानं दिले आणि एकावरती ते राहतात. चला आता जाऊया घरी. घरी गेल्यानंतर पण तिथं खूप ठिकाणी हळदी कुंकाला सांगितलं आहे, तर त्या तिकडं हळदी कुंकाला पण जायचं आहे. खाली गणपतीजवळ जुई गाणं म्हणते, तन्मय पण म्हटला, पण व्हिडिओ काय काढायचं झालंच नाही मला. लहान मुलांचा कार्यक्रम होता, जे म्हणता येते ते बोलायचं होतं त्यांना.
नजाकत तेरी अकल पास मुझे लाए नाना निया.
खूप मुलं म्हटले इथं गाणी, ज्यांना जे येतं ते बोलले होते, छान बोलले. आता आम्ही करून घेणार आहे घरच्या गणपती बाप्पाची आरती. तर आता आम्ही आरती करून घेतो. असा होता आजचा छोटासा ब्लॉग.